शेअर मार्केटमध्ये पैसे लावा असं सांगून महिलेची तेरा लाख वीस हजारांची फसवणूक केल्याचे उघड झाले या प्रकरणी कविता विनोद चव्हाण वय त्रेचाळीस राहणार बखारबाग सध्या राहणार कलानगर सांगली यांच्या फिर्यादीवरून सचिन सिद्धनाथ रोकडे राहणार सांगलीवाडी झाशी कॉलनी सांगली मिलिंद बाळासो गाडवे राहणार नगर सांगली अविनाश बाळासो पाटील राहणार उमळवाड तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर आणि इरगोंडा पापगोंडा पाटील राहणार मालगाव मिरज या तिघांवर सांगलीश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे संशयित आरोपी सचिन रोकडे मिलिंद गाडवे अविनाश पाटील आणि इरगोंडा पाटील यांनी एसएस मार्क ट्रेडिंग कंपनीची स्कीम चांगली आहे असे सांगून तुम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे लावा असे आमिष दाखवले आणि फिर्याद यांचा विश्वास संपादन केला या संशयितांवर विश्वास ठेवून फिर्यादीने चेक स्वरूपात दहा लाख रुपये रोख स्वरूपात चार लाख रुपये असा एकूण चौदा लाख रुपये सन दोन हजार वीस ते सन दोन हजार बावीस या कालावधीत गुंतवणूक करण्यास संशयितांनी भाग पाडले सुरुवातीला चार महिने वीस हजार रुपयांनी ऐंशी हजार रुपये फिर्यादीला परत दिले त्यानंतर कोणताही मोबदला अथवा फिर्यादीची गुंतवलेली रक्कम परत केली नाही आपली चौघांनी तेरा लाख वीस हजार रुपयांची फसवणूक केलेली आहे असे लक्षात आल्यानंतर फिर्यादीने सांगलीश्वर पोलिस ठाण्यात तक्रार दाखल केली त्यानुसार पोलिसांनी चौघांविरोधात गुन्हा दाखल केला पोलिसांनी फिर्यादीकडून माहिती घेऊन बँक स्टेटमेंट चेक करून संशयित आरोपींचा शोध घेतला जात आहे